राष्ट्रवादीच्या आंदोलनात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी. खालापुरातील भाजपा आक्रमक, महायुतीत तणाव होण्याची शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने खालापूर पोलीस स्टेशनवर काढलेल्या निषेध मोर्चात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्याने खालापुरातील भाजपा आक्रमक झाली असून राष्ट्रवादीचा काँग्रेसचा निषेध व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हा महायुतीत सामील झाले असले तरी कार्यकर्त्यांना हे पटले नसल्याचे पाहावयास मिळत आहे. काल झालेल्या राष्ट्रवादीच्या आंदोलनात भाजपचा काहीही संबंध नसताना देखील राष्ट्रवादीच्या एका प्रतिष्ठित पदाधिकाऱ्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणा दिल्या. याचा निषेध म्हणून आज भाजपने पत्रकार परिषद घेत याला जोरदार उत्तर दिले असून महायुती टिकवायची असेल तर अशी बेताल वक्तव्य ब- करणे बंद करा, अन्यथा आम्हालाही जशास तसे उत्तर देता येते, असा इशारा देण्यात आला. यावेळी भाजपा रायगड जिल्हा उपाध्यक्ष सनी यादव, उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे, कर्जत विधानसभा युवा मोर्चा अध्यक्ष प्रसाद पाटील, खालापूर तालुका सरचिटणीस रवींद्र पाटील, शिरवली ग्रामपंचायत सदस्य संदीप मोरे, खालापूर तालुका चिटणीस विला रसाल, युवा मोर्चा चिटणीस महेंद्र कडू, कामगार आघाडी चिटणीस दत्ताराम पाटील, सरचिटणीस खालापूर तालुका युवा मोर्चा विशाल लोते, उपाध्यक्ष मयूर पाटील, मनीष पाटील, नयन पाटील, नवीन देशमुख, प्रदीप पिंगले, अंकुश पोळेकर, अनुप शिंदे, आशिष खराटे, नरेश रसाल आदी मान्यवर उपस्थित होते.
की गेली अनेक महिन्यांपासून आम्ही या ठिकाणी पाहतोय की राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे पदाधिकारी आहेत ते व्हॉट्सअपला स्टेटस असेल किंवा फेसबुकला असेल, म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून ते केंद्र सरकारवरती, मोदींवरती सातत्याने टीका करत असतात. आणि हे यापूर्वीही आम्ही सुधाकर घरे यांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांना मी व्हॉट्सअपला फोटो आणि त्यांची स्टेटसचे स्क्रीन रेकॉर्डिंगसुद्धा यापूर्वी पाठवलेले आहेत. परंतु बहुधा ते कार्यकर्ते आहेत त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना ते त्यांनी समज दिला नसावा. त्याचीच पुनरावृत्ती पुन्हा ही काल झाली आणि काल त्या ठिकाणी जे आंदोलन होतं ज्याचा भारतीय जनता पार्टीशी काडी मात्र संबंध नव्हता, त्या आंदोलनामध्ये त्यांच्याच एका कार्यकर्त्याने कार्यकर्त्याने म्हणण्यापेक्षा मोठं नेतृत्व येते त्या उरण विधानसभेतील अजित पवार गटाचं एक चांगलं नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षा नव्हती. त्यांनी मोदींचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा आणि आदरणीय गृहमंत्री साहेबांचा म्हणजे अमित शहा साहेबांचा त्यांनी एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी कुठेही त्या आंदोलनाचा आणि भारतीय जनता पार्टीचा कुठेही काडी मात्र संबंध नव्हता, हे मी तुम्हाला पुन्हा एकदा निक्षून सांगतो. परंतु असं असताना देखील एक जबाबदार पदाधिकारी, एक जबाबदार नेता तुमचा अशा प्रकारे वक्तव्य करतो. यापूर्वी आम्ही दुर्लक्ष केलं, आम्ही त्यांना सुधाकर भाऊंना आम्ही फोन सुद्धा करून मी कळवलं होतं याआधी, परंतु त्यांनी तशी तसदी घेतली नसावी कदाचित. आणि कालची जी पुनरावृत्ती झाली त्या अशा प्रकारे टीकेची, ती त्यातूनच झाली असावी बहुधा. कारण कार्यकर्त्यांना अजून कार्यकर्ते मान्य करायला तयार नाही आहेत की आम्ही महायुतीतील घटक आहोत, अजित पवार गटातील कार्यकर्ते महायुतीतील घटक आहेत हे मान्य करायला तयार नाही आहेत आणि त्याच्यामुळे हे घडतंय. आम्हाला दुसरी बाजू माहिती आहे की तुमचा प्रतिद्वंद कोणा कोणासोबत सुरू आहे, तो भाग वेगळा आहे, त्यात आम्ही जात नाही, आम्ही जास्त खोलात शिरत नाही. परंतु जो केंद्र सरकार मोदींचा आपण चेहरा या ठिकाणी पूर्ण जनतेला दाखवून आपण निवडणुका लढलो, सन्माननीय तटकरे साहेब सुद्धा या रायगडमधून, आणि मी निक्षून सांगेन की या रायगडमध्ये दावा हा भारतीय जनता पार्टीचा होता, परंतु मन मोठं करून तटकरे साहेबांना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि प्रचंड विरोध असताना सुद्धा तेथील स्थानिक मोठ्या मोठ्या आमच्या भाजपच्या पुढाऱ्यांनी काम केलं आणि ते तटकरे साहेब सुद्धा सभांमधून सांगतात की यांनी काम केलं म्हणून आज मी विजयी झालो. तर या वारंवार घट होणाऱ्या घटनांचा या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही आपल्यामार्फत या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो आणि याच्या पुढे असं वक्तव्य कुणीही करणार नाही याची काळजी त्या त्या नेतृत्वाने घेणे गरजेचं आहे. खरं तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करणे म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखंच आहे. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे की आपण कुणाच्या विषयी कसं वक्तव्य करतो, आपली मर्यादा आपण सो-, सोडावी नाही याची काळजी त्यांनी घेणे गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसत नाहीये, म्हणून आज आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतोय आणि त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा निषेध करतो की ज्यांनी ज्यांनी आजवर फक्त केंद्र सरकारवरती टीका करण्याचं काम महायुतीच्या सरकारमध्ये राहून केलेलं आहे त्या सर्वांचं मी आणि अजित पवार गटाचं या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
या खालापूर तालुक्यातली मंडळी जी काय भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी आणि अमितजी शहा यांच्याबद्दल अनुद्गार जे काढतायत त्यांचा या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तीव्र निषेध करतोय.
राज्यात आणि देशात या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात प्रचंड कामं चालू आहेत आणि विकास कामं एवढ्या जोरात चालू असताना युती जो निर्णय घेईल ते ते पदाधिकारी त्या ठिकाणी आपापल्या परीनं काम करतील. आज आपण पाहिलं तर आत्ताच आमच्या आमचे मित्र सनीजी यांनी उल्लेख केला की पेण मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय धैर्यशीलदादा पाटील अगदी अल्प कालावधीमध्ये त्यांना भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी खासदार पदाचा बहुमान देऊन या ठिकाणी गौरवलेला आहे. निश्चितपणे आमचे नेते यांच्याकडे व्हिजन आहे. भारतीय जनता पार्टी ही प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर मी, अशा पद्धतीनं त्या पक्षाचा आमच्या केडर आहे. कोणीही अशा प्रकारच्या वल्गना करून भारतीय जनता पार्टीच्या नादाला लागू नये हा या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून इशारा देतोय. आणि जर अशा प्रकारच्या वल्गना केल्या तर भविष्यात निश्चितपणे त्याच्या होणाऱ्या परिणामास आपणच सामोरं जाल, हे मी या ठिकाणी घोषित करतो. धन्यवाद.